श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षानंतर जो पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत असतो. भले आपण बघा मराठी नवीन वर्ष हे चैत्र महिन्यात असलं तरीसुद्धा दैनंदिन आयुष्यामध्ये जे काही कारभार ते आपण बघा दोन हजार पंचवीसमध्ये त्याच्यात सामील झालो आहोत. तर आता दोन हजार पंचवीस सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. खरं तर मकर संक्रांत हे तीन दिवसाचा सण असतो. तर पहिला दिवस भोगी असतो, त्याच्यानंतर मकर संक्रांत, नंतर किंक्रांत. दरवर्षी संक्रांत हे तेरा, चौदा, पंधरा किंवा बघा चौदा, पंधरा, सोळा या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये तर येत असतो. तर खरं तर सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला बघा मकर संक्रांत असं म्हटलं गेलं आहे. खरं तर जर महिन्याला सूर्य आपल्या राशी बदल करत असतो, जेव्हा मकर राशीत जेव्हा मकर राशीमध्ये येतो तेव्हा त्या दिवसाला मकर संक्रांत असं म्हटलं गेलं आहे. नंतर उत्तरायण सुरू होतो. या मकर संक्रांतीचे पुण्य काय आहे, मकर संक्रांतीचे शुभ आणि अशुभ काय आहे? आधीच्या काळी भट लोक यायचे तर बघा आपल्याला संक्रांत सांगायचे. गावाकडे अजूनही पद्धत आहे, पण बघा शहराकडे अशी पद्धत बघायला बघितली जात नाही, कदाचित ती थांबली असावी. तर आज तेच आपण तुम्हाला सांगणार आहे की या वर्षाची संक्रांत नेमकी काय आहे, तर ती कशावर शुभ आहे आणि संक्रांत ही सवासणीचा सण मानला गेला आहे. तर शुभ आणि अशुभ असं नाही आहे. तर आधीच्या काळी आताही असं बघितलं जातं की संक्रांतीच्या दिवशी संक्रांत कशावर आलेली आहे, मुलावर आहे का माणसावर आहे का बाईवर आहे, त्या गोष्टी पाळायच्या. तर बघा तर बघा आपला मुलगा बाहेर जाऊन द्यायचा नाही. जेव्हा तो पतंग उडवत असतो तर आपल्याला जीव एकदम बघा घाबरला जातो, तो नीट उडवत असेल का, या सगळ्या गोष्टी आधीच्या काळी चालत होत्या. तर आता हे बघा गावाकडे ती पद्धत आहे. संक्रांत कशावर आहे, काय आहे, तर याची सुद्धा विचार केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये संक्रांत संक्रांत ही देवी आहे. दरवर्षी कुठल्या वाहनावर, कुठल्या शस्त्रावर, कुठल्या रंगाची तिने रंग परिधान केला आहे तर ते बघा वर्ज्य मानला गेला आहे. पण काही ठिकाणी असं सुद्धा आहे की जी संक्रांतीची साडी परिधान करतो त्याच रंगाची साडी परिधान केली जाते, तो शुभ मानला गेला आहे. त्याच्या रंगाची साडी परिधान केली जाते. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी प्रथा आहे. आपण आपली प्रथा पाळावी. मी काय म्हणते, कोणी काय म्हणतं त्याच्यापेक्षा तुमच्याकडे जी प्रथा आहे तर ती तुम्हाला पाळायची असते. संक्रांत संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू काळा रंग घातला जातो. हा काळा रंग आपल्या आपण घाबरतो, नको बाई. प्रत्येक बघा रंगामागे आपल्या स्वतःचं प्रत्येक रंग तितकाच शुभ मानला गेला आहे. हा रंग वाईट आहे, हा रंग चांगला आहे, तर ती कन्सेप्ट बघा मनातून काढून टाका. आता बघा आपण बघूया दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत आहे ती ती कशावर आहे, आपल्याला त्याचा काय फायदा होणार आहे. तर मंगळवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे सेहेचाळीस.
पासून कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत संध्याकाळी असणार आहे. संक्रांत ही स्वतः देवी असून ज्यावरती बसलेली आहे तर त्या गोष्टी वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. संक्रांत देवीचे संक्रमण बालकरणावर होत असून वाहन हे वाघ आहे, उपवाहन हे घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. शस्त्र गदा आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून आणि ती बसलेली आहे. वासाकरिता जाईची फुले हातात घेतलेली आहे. जातीसर्फ तिने मोती धारण केलेले आहे. वर नाव नक्षत्र नाव महोदरी असून महोदरी आहे. सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस असून पूर्वेकडून पश्चिमेकडे पश्चिमेकडे जात आहे, वायुव्येकडे पाहत आहे. अशी आहे ही संक्रांत. वेळा अशी कमेंट येईल की बघा जो पिवळा कलर आहे तो वाईट आहे का, असं अजिबात नाही. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी त्याच रंगाची साडी परिधान केली जाते तर काही ठिकाणी परिधान केली जात नाही. मकर संक्रांतीची कथा आहे. एक कथा अशी आहे की बघा भगवान विष्णूंनी राक्षसाचा वध केला होता. त्याचे मस्तक आहे ते मंदार पर्वतावर पुरले होते. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट शक्तीचा आणि नकारात्मकतेचा नाश झाला. म्हणून या दिवशी बघा तिळगुळ घ्या गोड बोला असं म्हणत असतात. तर आयुष्यात नात्यामध्ये जे काही वाद विवाद आहेत तर ते कमी व्हावे या सगळ्या हा सण सगळ्यांना एकत्र आणण्याचा असतो. हे बघा संक्रांतीची सुरुवात भोगीने होते. भोगी हा दिवस एवढा महत्त्वाचा असतो की भोगी भोगण्यासाठी उपभोग घेण्यासाठी हा दिवस असतो. भोगीच्या दिवशी बऱ्याच गावात बऱ्याच समाजात वेगवेगळी प्रथा असते. काही ठिकाणी बघा मिक्स भाजी केली जाते. ती तर मिक्स भाजी वैज्ञानिक दृष्टीने पाहिलं तर ती मिक्स भाजी एकत्र करून आपण बघा बाजरीची भाकरी करतो, त्याच्यामध्ये तीळ आणि बघा कूट घालतो, ती भाजी केली जाते, जेणेकरून बघा ते आपल्याला शरीरासाठी महत्त्वाचं असतं. भोगीची भाजी कशी बनवायची तर सगळ्या भाज्या मिक्स करायच्या असतात. तर सगळ्या भाज्या एकत्र म्हणजे कुठला वाटाण्याची शेंग, शेंगा, मटार, गाजर, वांगी, घेवडा, हरभरा, तर वालाच्या शेंगा, तीळ या सगळ्या भाज्या एकत्र करायच्या आहेत. कूट घालून भोगीची भाजी बनवली जाते. तर तीळ घालून बाजरीची भाकरी पण करायची असते. तर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपापल्या विशिष्ट आहेत. तर या पद्धतीने तुम्हाला थोडक्यात मी तुम्हाला सांगेल की त्याबरोबरच दुसऱ्या दिवशी संक्रांत असते, ज्याला महत्त्व ज्याला महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. त्याच्यानंतर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करायचे असते.
संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सुगड पूजा ही बघा सुवासिनीचा सण मानला गेला आहे. प्रत्येक प्रत्येकाने बघा आपले नावाचे पाच सुगड किंवा खण हे आपल्याला पूजायचे असतात. या संक्रांतीच्या दिवशी तीन दिवस आपण बघा वाईट बोलू नये, टाळावं, तर कोणाशी भांडणं करणं टाळावं, झाडे तोडून तोडणं हे टाळावं. काही घ बघा काही ठिकाणी गाईचे दूध पण काढले जात नाही, तर काही ठिकाणी तीन दिवस बघा ब्रश करणं टाळावं. तर ब्रश करत नाही मग काय करायचं, तर प्रत्येक बघा रूढी परंपरा वेगवेगळ्या असतात. ज्या कथेमध्ये सांगितलं आहे ते मी तुम्हाला सांगते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही ब्रश करू नये, हो, पण तुम्ही लिंबाच्या काड्या हो तुम्ही दात घासू म्हणजे दात स्वच्छ करू शकता. प्रत्येकाच्या वैयक्तिक अडचण असते, प्रत्येक बघा प्रत्येकाच्या वैयक्तिक समस्या असतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाळाव्या, नाही तर तुम्ही सोडून द्या. संक्रांत ही बघा एवढी महत्त्वाचा दिवस आहे की या दिवशी आपण बघा आकाशामध्ये बघत असतो, पतंगचा आनंद घेत असतो. त्याचबरोबर बघा तिसऱ्या दिवशी किंक्रात असते. किंक्रातीच्या दिवशी शुभ कार्य करू नये. किंक्राताच्या दिवशी आवर्जून कटकट भांडणं या गोष्टी बघा टाळाव्यात. त्याचबरोबर आपण बघा संक्रांतीच्या दिवशी बोरनाण करत असतो, हळदी कुंकू करत असतो. बोरनाण कसं करायचं तुम्हाला थोडक्यात सांगते. लहान मुलांचे बघा पाच वर्षापर्यंत बोरनाण करायचं असतं. याचं कारण तुम्हाला सांगते. बोरनाण हे का केलं जातं, असं म्हटलं जातं की लहान मुलांचे बोरनाण करतो तर बघा येणारे ऋतू आहेत त्यांना पण बघा येणारा ऋतू त्यांना बाधत नाही, कुठल्याही गोष्टीचा त्रास होत नाही. त्याच्यामागे बघा बोरं असो किंवा लाह्या बताशा असो त्याने आपण आंघोळ घालत असतो. तर लहान मुलांना आपण काळे कपडे घालत असतो, हलव्याचे दागिने घालत असतो. लग्नानंतर पहिला सण हे संक्रांत. काही ठिकाणी बघा माहेरी साजरी केला जातो. तर मुलीने आईकडून मुलगी आईकडे जाते, आई तिला वाण देते, स्वतःच्या इच्छेप्रमाणे ते वाण असतं. तुमची मुलगी जर बघा नक्की पहिलं जर संक्रांत असेल तर तिला तुम्ही वाण द्या. काळा कलरचे साडी घेतली जाते. काही ठिकाणी नको बाई पहिला सण आहे, काळ्या रंगाची साडी कशाला घेऊ, तर खरं सांगू का, काळ्या रंगाचं वस्त्र तुम्ही परिधान केलं जातं तर कारण संक्रांतीनंतर बघा थंडी वाढते, त्याच्यामुळे बघा संक्रांतीच्या दिवशी काळ्या कलरचं वस्त्र आपण परिधान करत असतो. तुम्ही बघा तेव्हा सूर्याकडून जी काही किरणे मिळतात तर काळ्या रंगा असा असतो की किरण ते बघा काळ्या रंगाद्वारे आपल्या शरीरास जातो. तर पांढरा रंग असो किंवा कुठलाही रंग असो तर काळ्या रंगाचा आपण ड्रेस घालतो, साडी घालतो, पटकन ऊन लागतं. याचं कारण हेच आहे. तर जास्त बघा आपल्याला आता उन्हाची गरज आहे. तर या संक्रांतीच्या कालावधीमध्ये किंवा पौष महिन्यामध्ये हे महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तर सूर्यदेवाच्या उपासनेसाठी सूर्यदेव हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. तर दररोज आपण सूर्याला अर्घ दिलं पाहिजेत, जल अर्पण केलं पाहिजे. नाही शक्य होत तर बघा पौष महिन्यात बघा सूर्यदेवाला तुम्ही जल अर्पण करायचं आहे तर फक्त तुम्ही बघा पाणी घेऊन अर्पण केलं तरी चालेल, नाही तर बघा त्याच्यामध्ये तुम्ही हळदी कुंकू फूल अर्पण करून ओम गृहे सूर्याय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. नाही शक्य होत तरी बघा भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी या तीन दिवशी तुम्हाला आवर्जून सूर्याला जल अर्पण करा. असं म्हटलं जातं की संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनी देवांना यांना भेटायला येतात. तर शनी साडेसाती असली तरीसुद्धा तुम्ही सूर्यदेवाची उपासना तर करू. तर पहिलं तर बघा व्हिटॅमिन डी महिलांना असो किंवा मुलांना असो तर आपल्याला खूप व्हिटॅमिन डीची कमतरता असते. तर बघा डी जीवनसत्व असं म्हटलं जातं की सूर्या सूर्याने बघा सूर्याचे जे कवळं ऊन आहे तर त्या सूर्याचे जे काही कवळं ऊन घेतल्यावर जास्त प्रमाणात डी जीवनसत्व मिळतं. बाळा बाळ जन्माला येतं तेव्हा पण बघा त्याला आपण उन्हात ठेवलं जातं. तर तुम्ही साडेसात ते साडेआठच्या दरम्यान आपण बाळाला बघा उन्हात ठेवलं जातं, त्या उन्हात आपण ठेवत असतो, म्हणून ती प्रथा आहे. म्हणून बघा सायंटिफिकल पाय बघायला गेलं तर संक्रांत हा खूप चांगला सण आहे. तर शरीरासाठी, दैनंदिन जीवनासाठी, आयुष्यासाठी असं बघायला गेलं तर बघा कोणाचा वाद असो, विवाद असो, वादविवाद असेल तर कोणाचा रुसवा फुगा असेल तर नक्कीच संक्रांतीच्या दिवशी एकत्र येऊन हा सणाचा आपण साजरी करायचा पद्धत आहे. तर या संक्रांतीबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. पिवळा कलरवर जे आहे तर संक्रांती देवीने बघा जो रंग घातलेला आहे तर तो रंग घालायचा नाही आहे का? तर बघा प्रत्येकाकडे वेगवेगळी प्रथा असते. कुठलाच रंग अशुभ नाही आहे. संक्रांतीच्या दिवशी महिलांनी काळा रंग घालून बघा हळदी कुंकू करतात, तर कुठलाच रंग वर्ज्य नाही आहे. मग बघा पिवळा रंग घातला तर बऱ्याच वेळा असं होतं की बघा महिलांना खूप लेट कळतं, मग संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग घातला मग वाईट होणार आहे का? तर असं नाही आहे. कुठल्याच देव बघा कोणाचं वाईट करत नाही. जे काही आयुष्यात चांगलं वाईट घडतं ते आपल्या कर्माने घडत असतं. मग तुम्ही पिवळ्या रंगाची साडी घातली मग माझं वाईट होईल का? असं काहीच नाही आहे. अशी प्रथा आहे की ज्या रंगाची बघा साडी देवीने परिधान केली आहे त्याच रंगाची स्त्रियासुद्धा परिधान करतात. तुमच्याकडे जे नियम आहेत ते तुम्ही बघा पाळावे. मी काय सांगते, दुसरे कोण काय सांगतंय हेच. हा रंग चुकूनही घालू नको, काहीच होत नाही. संक्रांतीच्या दिवशी बघा बायका काळा रंग घालून हळदी कुंकू केलं जातं, त्यांचं वाईट झालं आहे का? नाही ना. आपण बघा का म्हणतो सवासणीचा सण आहे, आपण लाल, पिवळा, हिरवा, आपण बघा देवीला जेव्हा खणाची साडी घेतो तेव्हा हिरव्या कलरची, पिवळ्या कलरची आपण घेत असतो. किती महत्त्वाचं असतं. तर बघा हा रंग अशुभ आणि शुभ असा नाही आहे. तर बघा जर तुम्ही चुकून घातला तर काही होईल असं अजिबात नाही आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.